याला खूप वेळ झाला. बघा, ऊन पण आज छान तशी खूप ऊन तापत आहे. आणि तुमचं सर्वांचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. चला आता थोडंसं तरी बागकाम करते किंवा मग मला करमणार नाही दिवसभर. काल आहे ना नवीन वर्षात मी नर्सरीत एक चक्कर मारलाच आणि हे पालक आणि हे शेपूचं म्हणजे असे वेगवेगळे बी आणायला गेले. ताई म्हणाले आजच्या दिवशी ज्या पहिले येते ना त्यांना मी काहीतरी गिफ्ट देत असते म्हणून. बघा, हे हळदी कुंकाचं असं छोटंसं मला दिलेलं आहे गिफ्ट. छोटं आहे का मोठं आहे हे महत्त्वाचं नाही, पण कोणा दिलं नाही तर खूप छान असं वाटत असते आपल्याला. त्या म्हणत होते की मी तुम्हाला प्लांट देणार होते, म्हणजे प्लांट तर मला पहिले आवडते. त्यामध्ये आता तुम्हाला हे दिलेलं.
आणि कामाची कितीही घाई असली ना, मात्र मी बागकाम टाळत नसते. तर बागकाम केल्याशिवाय माझं म्हणजे मन लागत नाही, म्हणून मी याने इथं काल आणलेलं बी लावलं. आणि इथं बघा आता मी एक आपल्याकडे आहे ना अशी प्लास्टिकच्या वगैरे गोण्या असते आणि त्याचा बघा आता परत एकाच साडीचा खूप असा उपयोग करणार आहे. आणि असं जोडून घेतली मी गोणी बघा. आणि थोडंसं जास्तीचं राहिलं ना, याला आहे ना एक पिशवी पण जोडली होती, कारण मला थोडं मोठं पाहिजे होतं हे. बघा असं फोल्ड करून याला आहे ना सगळीकडे अशी साडी छान आपण लावून घ्यायची आणि एकाच साडीचा असा भरपूर आपण उपयोग करू शकतो. आज जेवढं जमलं तेवढं मी आज दाखवते, राहिल्या साडीचा उपयोग उद्या करेल. कारण कसं झालं माहिती आहे का, ह्या दोन वस्तू मला वेळ लागला आणि घरातील कामं किंवा बाकीचं आपलं आवरायचं असतेच ना, आणि पसारा पण खूप होत असते हे करताना, म्हणून मग नंतर बाकीचं करून दाखवेल तुम्हाला, म्हणून पुढचे व्हिडिओ नक्की बघा. बघा आता या पद्धतीने आहे ना मी सगळीकडे साडी लावून घेतली, म्हणजे कवर त्याला आपल्या जे गोणी होती ना त्याला पूर्ण असा कवर करून घ्यायचा. लांबीला आपल्याला पाहिजे तेवढंच घ्यायचं. आणि बघा अशा पद्धतीने छान असं तयार झालं आणि साडीचा उपयोगही खूप छान होईल आणि उपयोगी वस्तू आहेत ह्या घरात लागणाऱ्या आपल्याला. आणि बऱ्याच दिवसापासून मला पाहिजे होतं हे, मी बाहेर बरेचदा बघितलं पण काही आणलं नाही, म्हटलं आज बनवून बघूया. पण बघा अशी शिलाई मी पहिले लावून बघितली, कारण पहिल्यांदा हे बनवलं होतं, पण खूप छान झालं. बघा असं गोल छान होईल. मग नंतर मी आहे ना खालून गोल लावण्यासाठी आहे ना याचा वापर केला, परातचा गोल असा काढून घेतला आणि ते खालच्या साईडनं अशी लावत लावत जायचं, मग असं पूर्ण लावत लावत जायचं, मग नंतर वरची शिलाई मारायची, म्हणजे आपलं छान असं तयार होईल आणि एका साडीचा भरपूर उपयोग होईल. कारण बऱ्याचदा अशा साड्या येतात ना ते टाकण्याची आपली मनच होत नाही, खराब झाले थोडी, थोडासा काठ खराब झाला होता म्हणून मी हा उपयोग केला. बघा आता असं अशा पद्धतीने पूर्ण जोडून घेतलं. बघा अशी लॉन्ड्री बॅग आपली तयार झालेली आहे घरच्या घरी आणि घरगुती पद्धतीने आहे हे, आणि पण खूप छान वाटते आपण असा उपयोग केला तर आपल्या घरच्या वस्तूंचा.
झाली जुन्या साडीची मी लॉन्ड्री बॅग बनवली. खरं तर मी हे पहिल्यांदाच बनवली आणि आपल्या मनाने करून बघितली, पण मला असं वाटते छान झाली आहे बघा अशा पद्धतीने. आणि इथे आता दोन नाडे असे लावून घेते मी आणि याच्यामध्ये आपण आहे ना काय बराचसा उपयोग करू शकते, मी दाखवते.
घरच्याच कामामध्ये उरलेले हे होतं. आता हे पण मी मध्ये असं ठेवून बघते, म्हणजे छान राहील म्हटलं, खाली नाही लावला तरी चालेल, पण मी लावून बघितलं. आणि बघा आता इथं आम्ही आहे ना सगळेजण इथं धुण्याचे कपडे टाकत असतो. बघा आता याच्यासाठी मी खरं तर केलं, पण आपण खेळणे ठेवू शकतो किंवा वेगळ्या प्रकारचे उपयोग करू शकतो, किंवा असे जास्तीचे चादरी आपले कपडे भरपूर असते घरात, ते पण आपण याच्यामध्ये ठेवू शकतो या पद्धतीने.
आणि नंतर मी दुसरा उपयोग केला. बघा अशा आपल्याकडे बऱ्याचदा अशा पिशव्या येतात ह्या गोणीच्या अशा, पण ह्या दिसायला छान दिसत नाही, पण यालाच आपण छान बनवू. एक शिलाई उसवून घेते जी सरळ शिलाई उसवून घेतली आहे ना, मी नाडे पण काढले, कारण हे नाडे आहे ना खूपच छोटे छोटे याला दिलेले होते. आणि हे पिशवीचं आहे ना बघा असं हे पण नव्हतं, पहिले मी कापून बघितलं ना तर फाटायला लागले, म्हणजे पातळशीच पिशवी होती, पण याला आपण चांगली स्ट्रॉंग बनवूया म्हणून मी अशी काढून घेतली पूर्ण. असं काढल्यानंतर आहे ना कापून घेते. कापल्यावर आहे ना याला संपूर्ण अशी एक साडीचा कापड मी कवर केलं आणि ते याच्यामध्ये म्हणजे बॅग त्याच्यामध्ये टाकली. नंतर दाखवते पुढे कसं तर ते. आणि खूप छान झालेलं होतं, तुम्ही बघू शकता. आणि इकडून पण कापावं लागलं, कारण मग पिशवीला शिलाई मारताना काही अडचण येणार नाही त्यासाठी. बघा या पद्धतीने मग पिशवी आपली अशी सरळ करून घेतली मी. आणि याला आहे ना आता आपली जे साडी आहे ना त्याच्या मापाने एक छान दोन कापड घेऊन अशी शिलाई मारून घेतली खोडसारखी आणि हे आहे त्याच्या आतमध्ये भरली, किंवा यालाही लावलं तर चालेल वरून खालून, पण जसं सुचते तसं आपण करत असतो. मी ते त्या पद्धतीने केले, तुम्हाला दाखवते पुढे. आणि अशा आपल्या घरच्या वस्तूचा उपयोग झाला ना त्याचा आनंद खरंच वेगळा असते. आणि तुमच्यामुळे मी पण आता बरेच शिवायला लागले, नाही तर मध्ये मध्ये बरेच दिवस माझी मशीन बंद होती, कारण मला पहिले खूप आवड होती, बऱ्याच पिशव्या वगैरे मी केलेल्या होत्या, पण आता एवढ्यात काही करत नव्हती. पण मला असं वाटलं तुम्हालाही कामात येईल आणि मी पण दाखवते म्हटलं मला जसं जमते तसं. मग बघा हे नाळे काढायचा बरेच प्रयत्न केला, म्हणजे शिवण्यामागे बरेच कामं असतात, शिवायला जेवढा वेळ लागतो ना तेवढे वेळ तर ह्या सगळ्या गोष्टीला लागते. बघा आता माप घेऊन त्याच्या मापाचं मी कापून घेते म्हटलं हे असंच. आणि कापल्यानंतर मी पुढे दाखवते मी कसं बनवलेलं आहे तुम्हाला, तुम्हाला पण आवडेल अशी आशा आहे मला. बघा या पद्धतीने. आणि नाडे काढले मी नंतर, बघा अशी शिलाई मारून घेतली सगळी. नंतर पूर्ण झाल्यावर त्याच्या आतमध्ये टाकलं जे आपल्या गोणीची पिशवी होती ती, तीच पिशवीची बघा किती रूप बदलून जाईल, जुन्या पिशवीची नवी तयार होईल. अशी संपूर्ण सगळीकडे मी शिलाई मारून घेते. आणि असे छोटे आपल्या आवडीचे कामं केले ना आपल्याला खूप छान वाटत असते आणि त्याच्यासाठी आपण वेळ काढतोच. आपण बरेचदा आपल्याकडे म्हण आहे, आवड असली की सवड निघते म्हणून, तसंच सारखं असते हे सगळं. आणि बघा आणि स्टूलवर मी तेच बसते जो मी बनवला आहे ना बकेटचा, त्याच्यावर मला छान झालं हे शिवण्यासाठी. आणि पूर्ण अशी बघा किती छान आकारसुद्धा आलेला आहे. पहिले मी हे केलं पण मला ते पटलं नाही, मग मी ते काढून टाकलं. आणि बघा आता फक्त अशा क्रॉसमध्ये दोन शिलाई मारल्या, कारण तिथं फाटलेला भाग दिसला ना म्हणून मी काढून टाकले. म्हणून पिशवी थोडी छोटी झाली पण छान झाली, एकदम मस्त झाली. उलट आता उरलेल्या साडीचा पण माझ्या मनामध्ये काहीतरी करण्याचा विचार सुरू आहे, तो पण तुम्हाला नक्की दाखवेल. पण एका दिवसात हे सर्व माझं पूर्ण झालेलं नव्हतं, पण तुम्हाला आवडलं तर मला नक्की सांगाल कसं वाटलं तर तुम्हाला हे बनवलेलं मी सगळं.
बघा, अशा क्रॉसमध्ये दोन शिलाई मारल्या आणि दोन इकडून एकाच इकडून मारावं लागली शिलाई, खूप कमी याच्यात, कारण एक बॅग एका इकडनं पॅक होती ती पिशवी. अशा पद्धतीने मग परत साईडला दोन शिलाई मारून घेते.
बघा, ही दुसरी पिशवी मी तयार केली आहे. पिशवी बघा छान झाली. आणि इथे आहे ना फक्त मी कोपऱ्यावर अशा त्रिकोणी दोन शिलाई मारल्या आहे आणि दोन इकडून हे मधात आपली पिशवी टाकलेली आहे, जे अशाच प्लास्टिकच्या पिशव्या येतात आपल्याकडे बऱ्याचदा गोणीच्या. आणि अशी केली तर बघा दिसायला सुद्धा चांग, फक्त आता नाडे लावायचे, पूर्ण झाल्यावर तुम्हाला दाखवते. आणि ही पिशवी आहे ना पहिल्यापेक्षा चांगली हेल्थी झाली, म्हणजे चांगली झाली आहे. कारण का बरं, तो आहे ना पोत्याचा कापड खूप पातळ होता आणि सोबत आहे ना थोडंसं मला साडी फाटलेली दिसली म्हणून आपली थोडी.
आणि आता मी नाडे तयार केले आणि ते पण लावून घेते, कारण त्या पिशवीला जे नाडे आले होते ना ते खूपच छोटे छोटे होते आणि ते मला आवडले नाही. मग मी माझ्या पद्धतीने असे थोडे मोठे तयार केले, या पिशवीला चांगले वाटेल अशा पद्धतीने. कारण पिशवी शिवल्यावर आपल्या लक्षात येतं आपल्याला याला काय चांगलं वाटेल आणि नवीन नवीन आयडिया आपल्या डोक्यामध्ये येते एक वेळा शिवायला लागलं की. आणि माझे तसंच सुरू असते आणि मी कोणत्या कोणत्या माझी दिनचर्यामध्ये जे जे करते ते तुम्हाला नेहमी दाखवण्याचा प्रयत्न असते माझा. आणि आपल्या कामासोबत असं नवीन काहीतरी शिकायला मिळालं पाहिजे असं मला वाटते, म्हणून मी ते दाखवत असते. व्हिडिओ आवडत असेल ना चॅनलला सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. आणि व्हिडिओ पूर्ण नक्की बघा, कारण ह्या सर्व गोष्टीला मेहनत तर प्रत्येकालाच लागत असते, त्याच्याबद्दल प्रश्नच नाही आहे. पण अशा शिवणकामाला वेळ तर लागतेच थोडा. आपण वस्तू बनवणं छोटं असते, पण त्याच्या मागचे काम असते, कापणं वगैरे सर्व, परत पसारा आवरणे ह्या गोष्टी असतात. बघा, आता दुसराही नाडा मी लावून घेते आणि पूर्ण झाल्यावर तुम्हाला नंतर दाखवते. तुम्हाला कशी वाटते ते पण नक्की सांगाल आणि तुम्हाला काय आवडलं दोनपैकी, दोन वस्तूपैकी तेही सांगाल. अजून 2-3 वस्तू करायच्या आहे, पण एका दिवसात त्या शक्य नाही झाल्या मला करणं, त्याच्यामुळं.
खूप छान आपली पिशवी तयार झालेली आहे. तुम्ही बघू शकता या पद्धतीने झालेली आहे पिशवी. आणि असे जुन्या वस्तूचा आपण असं पुरेपूर उपयोग करणार आहे त्या साडीचा या. आणि आज मला ह्या दोन वस्तू बनवणं झाल्या, पण आपली साडी अजून राहिलेली आहे, मी ते दाखवते. बघा, ही साडी अजून उरलेली आहे, याचा पुरेपूर उपयोग असा मी घेणार आहे. त्याच्यामुळं पुढचा व्हिडिओ पण नक्की बघाल तुम्ही, कारण आता या व्हिडिओमध्ये मी एवढंच दाखवू शकते, कारण बाकीचे कामं आणि सगळीकडे पसारा झालेला आहे, शिवण्याच्या मागे बरेच कामं असतात आणि घरातले कामंसुद्धा आवरायचे, म्हणून मग बाकीचं नंतर दाखवेल. आज ह्या दोन वस्तू बनवल्या, पण खूप छान बनल्या दोन्ही पण, आणि दोन्ही आपल्या वापरण्यासाठीच आहे, म्हणजे चांगला उपयोग होईल असं मला म्हणायचं होतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे हे जी अशी पिशवी आपण एखादी आपल्या पर्समध्ये जरी केली ना फोल्ड करून, तर आपल्याला कुठेही गेलं ना तर अशी अडचण येणार नाही आणि आपली पिशवी आपल्या जवळ नवीन घ्यायचं काम नाही पडणार. बघा किती छान दिसते.
मैत्रिणींनो, धन्यवाद सर्वांचे.